नमस्कार. Shraddha Institute of Career Development, Ichalkaranji माध्यमातून यापूर्वी BITSAT आणि JEE मेनसारख्या नॅशनल लेवलच्या एक्झाम रिगार्डिंग अत्यंत महत्त्वपूर्ण आणि पालक आणि विद्यार्थ्यांसाठी अत्यंत उपयुक्त असे व्हिडिओज यापूर्वी आपल्याशी शेअर करण्यात आलेले आहेत. तर आजच्या या व्हिडिओमध्ये ज्या विद्यार्थ्यांना मेडिकल क्षेत्रामध्ये करिअर करण्याचं आहे, त्या विद्यार्थ्यासाठी जी नीट एक्झाम द्यावी लागते, त्या एक्झाम रिगार्डिंग आज आपण एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्याशी या ठिकाणी आपण शेअर करतो आहे. सध्या NEET 2025चं नोटिफिकेशन NTAनं डिक्लेअर केलेलं आहे. फॉर्म फिलिंगची प्रोसेस, एक्झाममध्ये ह्या वर्षी होणारे जे काही बदल आहेत आणि Form Filling करत असताना कोणकोणत्या प्रकारची प्रिकॉशन विद्यार्थ्यांनी, पालकवर्गांनी घेणं अत्यंत गरजेचं आहे, याविषयी आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस करणार आहोत. तर NEET 2025 ही जी मेडिकल क्षेत्रामधली एक्झामिनेशन आहे, ह्या एक्झामिनेशनच्या अंतर्गत MBBS, BDS, BAMS, BHMS, nursing, physiotherapy यासारखे जे वेगवेगळ्या प्रकारचे कोर्सेस आहेत, त्या कोर्सेसचे सर्व ॲडमिशन्स हे नीट एक्झामच्या माध्यमातून, नीट एक्झामच्या स्कोअरवरून ते केले जातात. याची पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी प्रथम नोंद करून घेणं अत्यंत आवश्यक आहे. आता ही एक्झामिनेशन देत असताना एक्झामिनेशन फॉर्म फिलिंगची जी काय प्रक्रिया आहे, याच्या रिगार्डिंग आपण जर विचार केला तर याच्यामध्ये आपण आज सर्वात इम्पॉर्टंट पार्ट म्हणजे फॉर्म भरत असताना आपण कोणकोणत्या प्रकारची प्रिकॉशन घेणं आवश्यक आहे, याच्यावरती आपण चर्चा या ठिकाणी या व्हिडिओमध्ये करणार आहोत. त्यासोबत एक्झाममधले यावर्षी 2024, 2024 आणि 2025 कम्पॅरेटिव्हली यावर्षी नेमके कोणकोणत्या प्रकारचे चेंजेस NTAच्या माध्यमातून एक्झाम सिस्टीममध्ये करण्यात आलेले आहेत, याच्यावरही आपण या ठिकाणी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करणार आहोत. NEET 2025 examination overview याच्यावर आपण विचार केला तर ही एक्झामिनेशन नॅशनल टेस्टिंग एजन्सी NTAच्या माध्यमातून ती कंडक्ट सर्व देशभरामधून ती केली जाते. Exam Date विद्यार्थ्यांनी, पालकांनी लक्षात घ्यायचे आहे, 4th May 2025 Sunday आहे. त्या दिवशी ती एक्झामिनेशन कंडक्ट केली जाणार आहे. 2 to 5 असं त्याचं टाईम टेबल त्या एक्झामचं राहील. त्या एक्झाम रिगार्डिंग जे काही इन्फॉर्मेशन आहे ती डेफिनेटली विद्यार्थ्यांच्या ॲडमिट कार्डवरती तुम्हाला नंतर ती पाहायला मिळेल. त्याच्या रिगार्डिंग आपण नंतर एक आपल्याशी एक व्हिडिओ आपण शेअर निश्चितपणे केला जाईल. मोड ऑफ एक्झामिनेशन पाहिलं तर ती ऑफलाईन एक्झामिनेशन आहे. पेपर पेन बेस्ड ती एक्झामिनेशन कंडक्ट केली जाणार आहे. Duration 3 hours means 180 minutes ह्या एक्झामसाठी ठेवण्यात आलेलं आहे. As compare to 2024, 2025मध्ये हा एक मोठा बदल ह्या एक्झाम सिस्टीममध्ये NTAने यावर्षी केलेला आहे. गेल्या वर्षी 2024मध्ये एक्झामचं ड्युरेशन होतं 3 आवर्स 20 मिनिट्स. ते 3 आवर्स 20 मिनिटवरून आता फक्त ते 3 आवर्सवरतीच एक्झाम कंडक्ट केली जाणार आहे. याची सर्व पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी चांगल्या प्रकारे नोंद घेणं हे अत्यंत आवश्यक आहे. त्यासोबत सब्जेक्ट्स हे as usual physics, chemistry, biology. बायोलॉजीमध्ये दोन पार्ट येत आहेत, बॉटनी आणि झुलॉजी. त्यानंतर मिडियम ऑफ एक्झामिनेशन विचार केला तर सर्व देशभरामध्ये ही एक्झामिनेशन कंडक्ट केली जात असल्यामुळं जवळपास 13 डिफरंट लँग्वेजेसमध्ये तो पेपर त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना अवेलेबल असतो. याची नोंद विद्यार्थ्यांनी, पालकांनी घेणं या ठिकाणी आवश्यक आहे. त्यासोबत इम्पॉर्टंट डेट्स टू रिमेंबर, याच्यामध्ये ॲप्लिकेशन पिरियड हा आपला आजच्याही व्हिडिओचा महत्त्वाचा पार्ट आहे. 7 फेब्रुवारीला हे सगळे फॉर्म या ठिकाणी ओपन झालेले आहेत. फॉर्म फिलिंगची प्रोसेस सुरू झालेली आहे आणि त्याची लास्ट डेट ऑफ ॲप्लिकेशन फॉर्मच्या ठिकाणी आहे 7 March 2025, म्हणजे 7 मार्चच्या पूर्वी आपला तो ॲप्लिकेशन फॉर्म आपल्या नीटचा त्या ठिकाणी भरून कंप्लीट करणं हे अत्यंत आवश्यक आहे. ही नोंद सर्वच विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी घेणं गरजेचं आहे. Admit card release 1 May 2025. Exam डेटवर आपण मगाशी चर्चा त्या ठिकाणी केलेली आहे आणि रिझल्ट डिक्लेरेशन टेंटेटिव्ह डेट आहे 14 जूनच्या दरम्यान हा रिझल्ट नीटचा डिक्लेअर होण्याची शक्यता NTAच्या माध्यमातून वर्तवली गेलेली आहे. याची नोंद सर्वच पालक बंधू भगिनी या ठिकाणी घ्यायची आहे. त्यानंतर Exam Pattern आणि मार्किंग स्कीम हा जो काय पार्ट आहे तो पार्ट थोडासा 2024 आणि 25, 2024 and 25 याच्यामध्ये थोडासा स्लाईट चेंज या ठिकाणी करण्यात आलेला आहे. हाही भाग विद्यार्थ्यांनी एक्झाम देत असताना अतिशय चांगल्या प्रकारे आपण ह्या गोष्टी आपल्या डोक्यात ठेवणं त्या ठिकाणी आवश्यक आहे. त्यामध्ये टोटल क्वेश्चन्स 180 क्वेश्चन्स या ठिकाणी आहे त्या पेपरमध्ये ह्या 2025साठी, की जे 2024मध्ये total number of questions was 200 questions, 200 questions होते, ते आता 180 क्वेश्चन्स ॲज युज्युअल पॅटर्नप्रमाणे ते एक्झामिनेशन कंडक्ट या वर्षापासून केली जाणार आहे. त्यानंतर मार्क्स पर क्वेश्चन 4, याच्यामध्ये कोणते चेंजेस नाही आहेत. त्यानंतर निगेटिव्ह मार्किंग त्यामध्ये आहे. 1 मार्क तुमचा त्या ठिकाणी डिडक्ट होईल जर तुमचा आन्सर रॉंग तुम्ही डिक्लेअर केलं तर. तर ह्या गोष्टी त्या ठिकाणी नोंद या ठिकाणी घ्यायची आहे. त्यानंतर सेक्शन्स आपण जर विचार केला, ह्या पेपरमध्ये कोणकोणत्या प्रकारचे सब्जेक्ट आणि नंबर ऑफ क्वेश्चन्स आपण जर विचार केला तर फिजिक्सचे 45 क्वेश्चन्स आहेत, 180 मार्क्स पर क्वेश्चन, त्यामध्ये 4 मार्क्स या ठिकाणी आपण जस्ट या ठिकाणी चर्चा केलेली आहे. केमिस्ट्रीमध्ये 45 क्वेश्चन्स आहेत, टोटल 180 मार्क्स आहेत केमिस्ट्री सब्जेक्टसाठी. त्यानंतर बायोलॉजी जो काही सब्जेक्ट आहे की ज्याच्यामध्ये बॉटनी आणि झुलॉजी असे दोन सेक्शन त्यामध्ये येत आहेत. Total there are 90 questions for biology आणि टोटल त्याला वेटेज आहे 360 मार्क्स. म्हणजे टोटल 720 मार्क्सचा जो पेपर आहे त्या 720 मार्क्सच्या पेपरमध्ये बायोलॉजी सब्जेक्टसाठी 50% वेटेज, मी 360 मार्क्स त्या ठिकाणी आपण बायोलॉजीला त्या ठिकाणी त्यांनी ठेवलेले आहेत. याची नोंद सर्वच पालक बंधू भगिनी त्या ठिकाणी घेणं आवश्यक आहे. 2024मध्ये आणि 2025मध्ये आपण याचा कम्पॅरेटिव्हली जर विचार केला तर 2024मध्ये फिजिक्स, केमिस्ट्री आणि बॉटनी, झुलॉजी ह्या प्रत्येक सब्जेक्टमध्ये टोटल 50 क्वेश्चन्स त्या ठिकाणी होते, ते आता इथं 45 क्वेश्चन्स आहेत. हा एक मोठा बदल सर्वच विद्यार्थ्यांनी लक्षात घ्यायचा आहे. ए सेक्शन 35, बीमध्ये 15 questions, A section 35 questions all are compulsory आणि बीमध्ये 15 क्वेश्चन्सपैकी 10 क्वेश्चन सॉल्व्ह करणं, अशा प्रकारच्या कदाचित भरपूर प्रमाणामध्ये तुम्ही प्रॅक्टिस यापूर्वी ह्या एक्झाम देण्यासाठी तुम्ही केल्या असाल, परंतु 2025साठी फक्त 45 क्वेश्चन्स असणार आहेत प्रत्येक सब्जेक्टचे, त्याच्यामध्ये कोणत्या प्रकारचे ऑप्शन असणार नाहीत. याची सर्वात मोठा हा जो काही चेंज आहे 2025मध्ये, तो चेंज पालकांनी, विद्यार्थ्यांनी एक्झाम देत असताना लक्षात ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. ही गोष्ट या ठिकाणी महत्त्वाची या ठिकाणी आपण इथं विचार करणं गरजेचं आहे. त्यानंतर come to the next important point की जो आपल्या आजच्या व्हिडिओचा मेन सब्जेक्ट आहे, mistakes to avoid in NEET form filling. NEET form filling करत असताना विद्यार्थ्यांच्याकडून किंवा पालकांच्याकडून फॉर्म भरत असताना ज्या चुका होत आहेत त्या चुका कशा प्रकारे आपला अवॉइड कराव्या लागतील किंवा कोणकोणत्या गोष्टींची प्रिकॉशन घेणं इथं गरजेचं आहे, याच्यावरती आपण थोडंसं जर विचार केला तर याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा पार्ट म्हणजे incorrect name, date of birth or parents name. ह्या ज्या तीन गोष्टी आहेत, विद्यार्थ्याचं नाव असेल, डेट ऑफ बर्थ असेल, पॅरेंट्सचं नेम असेल, तर that must be match to the 10th record. दहावीचं आपलं जे काय सर्टिफिकेट आहे तर दहावीच्या सर्टिफिकेटवरती, टेन्थच्या सर्टिफिकेटवरती ज्याप्रमाणे नेम, डेट ऑफ बर्थ आणि पॅरेंट्स नेम आहे त्या प्रकारचं ॲज it is त्या ठिकाणी फॉर्म फिलिंगमध्ये तिथं असणं हे अत्यंत गरजेचं आहे. त्यानंतर wrong email ID or mobile number हा देखील थोडंसं सर्वांनी अतिशय चांगल्या प्रकारे याची काळजी घ्यायची आहे की जो that is which is used for OTP and result notification. आपला जो काय ॲक्टिव्ह ईमेल ID आहे, रेग्युलर आपला जो काय ॲक्टिव्ह फोन नंबर आहे, तो फोन नंबर त्या ठिकाणी फॉर्म फिलिंगमध्ये देणं हे अत्यंत गरजेचं आहे. त्यानंतर आणखीन एक इम्पॉर्टंट पार्ट म्हणजे blurred or incorrect photograph and signature. विद्यार्थ्यांचा जो काय फोटोग्राफ आहे किंवा सिग्नेचर आहे, ते अतिशय क्लिअर त्या ठिकाणी त्याचं प्रेझेंटेशन त्या ठिकाणी असणं फॉर्ममध्ये गरजेचं आहे. याची नोंद सर्वच विद्यार्थ्यांनी घेणं आवश्यक आहे. त्यानंतर आणखीन एक इम्पॉर्टंट पॉईंट म्हणजे choosing incorrect exam medium or city preferences. आपण मागच्या स्लाईडमध्ये पाहिलं की टोटल अक्रॉस the India ही परीक्षा एक्झामिनेशन 13 डिफरंट लँग्वेजमध्ये कंडक्ट केली जाणार आहे. परंतु आपण महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांचा विचार केला तर सर्व विद्यार्थी generally they are preparing the examination study in English medium आणि त्यामुळे आपलं मीडियम जे आहे ते इंग्लिश मीडियम असणं, त्या ठिकाणी नोंद असणं आपल्या फॉर्म फिलिंगमध्ये गरजेचं आहे. त्यानंतर सेंटर सिलेक्शन करत असताना नियर बाय जे काय सेंटर आपल्याकडे जे ऑप्शन त्या ठिकाणी दिले जातील, तर ते ऑप्शन जो काय आहे सेंटरचा, तोही आपण अतिशय काळजीपूर्वक त्यामध्ये फॉर्म फिलिंगमध्ये भरणं हे थोडंसं आवश्यक आहे. त्यानंतर submitting multiple applications, it is not allowed. वेगवेगळ्या प्रकारचे जादा नंबर ऑफ फॉर्म भरणं एकाच विद्यार्थ्याच्या अंतर्गत, ह्या गोष्टी देखील त्या ठिकाणी अजिबात अलाउड नाही आहेत. तर एक विद्यार्थी फक्त एकच फॉर्म त्या ठिकाणी भरू शकतो, ही नोंद या ठिकाणी घेणं विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी गरजेचं आहे. त्यानंतर forgetting to save the confirmation page, म्हणजे कंप्लीट फॉर्म फिलिंग झाल्यानंतर कन्फर्मेशन घेणं आणि ती प्रिंटआउट काढणं हे देखील अतिशय महत्त्वाचं आहे. कारण जी प्रिंटआउट आपण घेत असतो आफ्टर फिलिंग the form, ती प्रिंटआउट नंतर आपल्याला ॲडमिशन प्रोसेसमध्ये निश्चितपणे त्याचा त्या ठिकाणी यूज होतो. ते कागदपत्र, ते डॉक्युमेंट म्हणून त्या ठिकाणी त्याचा यूज ॲडमिशन प्रोसेसमध्ये केला जातो. तर याची नोंद सर्वांनी त्या ठिकाणी घेणं आवश्यक आहे. त्यामुळं ह्या ज्या सर्व महत्त्वाच्या गोष्टी आहेत, ह्या गोष्टी सर्वांनी अवॉइड करणं at the time of form filling हा एक अतिशय महत्त्वाचा एक पार्ट ह्या ॲडमिशन फॉर्म फिलिंगमध्ये आपला थोडंसं लक्षात ठेवणं गरजेचं असं या ठिकाणी मला वाटतं. त्यानंतर details that cannot be changed after submission. Form fill up केल्यानंतर अनफॉर्च्युनेटली समजा आपल्या फॉर्म फिलिंगमध्ये काही मिस्टेक झाल्या तर definitely there is a chance to correct. Correct करायला चान्स असतो, त्याला एक नंतर ड्युरेशन तुम्हाला दिलं जातं. परंतु अनफॉर्च्युनेटली आपली जर मिस्टेक झाली असेल तर काही मिस्टेक अशा आहेत की that we cannot repair, आपण रिपेअर करू शकत नाही. आणि अशा काही गोष्टी रिपेअर करायच्या असतील, परमिशन असेल रिपीट करेक्शनसाठी, तर त्या मिस्टेक रिपेरी करेपर्यंतची जी काही डेट आहे तोपर्यंत विद्यार्थ्यांनी पालक हे निश्चितपणे प्रेशरमध्ये असतात. त्यांना एक वेगळ्या प्रकारचं टेन्शन असतं, whether that mistake is rectified or not, he correct केली जाईल की नाही. या प्रकारचं जे काय टेन्शन आहे ते डेफिनेटली विद्यार्थ्यांना निश्चितपणे त्यांच्या स्टडीला कुठेतरी ते डिस्ट्रॅक्शन निर्माण करणारं निश्चितपणे असू शकतं. आणि त्यामुळं सुरुवातीलाच आपण फॉर्म भरत असताना अत्यंत केअरफुली फॉर्म फिलअप केला तर डेफिनेटली ह्या सर्व गोष्टींची निश्चितपणे आपल्याला कुठल्या प्रकारचं टेन्शन राहणार नाही. याची सर्वांनी त्याची काळजी घेऊन आपण फॉर्म भरणं गरजेचं असं मला या ठिकाणी वाटतं. याच्यामध्ये ह्या व्हिडिओमध्ये एक फार महत्त्वाचा पार्ट आहे की जो असा काही पार्ट आहे की जो आपण त्याच्यामध्ये cannot be changed after the submission म्हणलेला आहे. त्याच्यामध्ये registered mobile number and email ID, आपण जो काय फोन नंबर सबमिट करतोय किंवा जो ईमेल ID number देतो तो नंबर एकदा तुम्ही जो काय तिथं फिलअप करताय तो फिलअप केलेला परत तुम्हाला चेंज करायला कोणत्या प्रकारचा चान्स नाही आहे. हे आता ह्या ज्या गोष्टी आहेत ना, ह्या गोष्टी याच्याबद्दल शुअरिटी आपण काय सांगू शकत नाही. त्यामुळं कोणत्या गोष्टीबद्दल आपला चेंजला परमिशन राहील आणि कशासाठी राहणार नाही हे आत्ता आपण या घडीला सांगू शकणार नाही. परंतु एक टेंटेटिव्ह प्रत्येक वर्षाचं जे काय रूल रेग्युलेशन आपण पाहिले तर डेफिनेटली हे चेंजेस आपला परत करता येत नाहीत, याची नोंद सर्वांनी घेणं त्या ठिकाणी आवश्यक आहे असं मला वाटतं. त्यानंतर नॅशनॅलिटी अँड सिटिजनशिप स्टेटस हा देखील आपला चेंज त्या ठिकाणी नंतर करता येत नाही. मीडियम ऑफ एक्झामिनेशन जो मगाशी आपण चर्चा केला की 13 डिफरंट लँग्वेजेसमध्ये तो पेपर प्रिंट होऊन एक्झाम कंडक्ट केली जाते, तर त्याच्यामध्ये इंग्लिश मीडियम जे काय आपल्या एरियातल्या विद्यार्थ्यासाठी जो मीडियम आहे तर त्या मीडियमची नोंद देखील तुम्ही सर्वांनी काळजीपूर्वक त्या ठिकाणी नोट करणं थोडंसं आवश्यक आहे. एक्झाम सिटी प्रिफरन्सेस याच्यावरही आपण थोडंसं चर्चा मगाशी केलेली आहे. त्यानंतर यामध्ये uploaded photograph, signature and documents ही सर्व जी माहिती आहे ती माहिती आपल्याला एकदा आपण फिलअप केली तर त्याच्यामध्ये चेंज होणं थोडंसं निश्चितपणे अशक्य त्या ठिकाणी गोष्ट राहणार आहे. आणि त्यामुळे याची सर्व प्रिकॉशन सर्वच विद्यार्थ्यांनी पालकांनी घेणं थोडंसं आवश्यक आहे असं मला या ठिकाणी वाटतं. आणखीन एक इम्पॉर्टंट पॉईंट म्हणजे PWBDचा जो स्टेटस आहे किंवा कॅटेगरी सिलेक्शन आहे तर ह्या रिगार्डिंग जी काय आपली पर्सनल माहिती आहे ते देखील माहिती आपण अत्यंत काळजीपूर्वक त्या ठिकाणी भरणं फॉर्म फिलिंगच्या वेळेला हे थोडंसं आवश्यक आहे. याच्यामध्ये PWBDच्या बाबतीत जे काय ज्याला म्हणतो आपण पर्सन विथ बेंचमार्क डिसॅबिलिटी ते सर्टिफिकेट आपल्याकडे असायला पाहिजे. The certificate which is issued by medical board of government हे सर्टिफिकेट त्या ठिकाणी आपल्याला त्याची जी काही इन्फॉर्मेशन आहे ती इन्फॉर्मेशन आपल्याला फॉर्म फिलअपमध्ये ती भरावी लागणार आहे. याची नोंद सर्वांनी घ्यायची आहे. जे विद्यार्थी या कॅटेगरीमध्ये मोडतात त्या विद्यार्थ्यासाठी सूचना फक्त त्या ठिकाणी अप्लाय होऊ शकेल. यानंतर Final checklist before the submission of the form, म्हणजे फॉर्म भरण्यापूर्वी माझं तर मत असं आहे की फॉर्म भरण्यापूर्वी कमीत कमी 2-3 वेळा you check the form whether each and every information is correctly fill or not. प्रत्येक माहिती अत्यंत व्यवस्थितपणे आणि ती बरोबर भरली गेली का याची काळजीपूर्वक प्रत्येकाने त्या ठिकाणी ते चेक करणं थोडंसं आवश्यक आहे असं वाटतं. Verify all details before the submission, ensure images and documents are in correct format, ह्याच्यावरही आपण चर्चा बरीच आता सध्या करतोय. त्यानंतर check examination medium and city selection, त्यानंतर ईमेल ID, त्यानंतर फोन नंबर, ह्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी मगाशी आपण याच्यावरती चर्चा केलेली आहे. परत pay the fee and save the confirmation page, confirmation page save करणं, त्याची प्रिंटआउट घेणं, मगाशी सांगितल्याप्रमाणे तो कन्फर्मेशन पेज आपला निश्चितपणे ते तुमच्याकडं सेफ आपण ठेवणं गरजेचं आहे, कारण at the time of admission process of medical colleges हे कन्फर्मेशन पेज आपला फॉर्म फिलिंगचं त्या ठिकाणी इसेन्शियल असतं. तर हे एक इसेन्शियल डॉक्युमेंटमध्ये निश्चितपणे त्याचं त्यामध्ये त्याचा समावेश असतो आणि त्यामुळे याचाही भाग हा सर्व पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी लक्षात ठेवणं थोडंसं आवश्यक असं मला या ठिकाणी वाटतं. यानंतर ह्या NEET 2025 मला याच्यामध्ये एक आवर्जून सांगावंसं वाटतं की गेली 2 वर्ष हे विद्यार्थी अत्यंत मोठ्या प्रकारचे एफर्ट्स या एक्झामिनेशनच्या रिगार्डिंग घेत आहेत. जे विद्यार्थी 2024ला एक्झाम दिलेले आहेत, काही दुर्दैवाने त्यांना मार्क कमी पडले आहेत, they are again taking the one more chance. जे विद्यार्थी पुन्हा एकदा रिपीट करायला लागलेले आहेत, म्हणजे गेली 2 वर्ष, गेली 3 वर्ष आपण ह्या एक्झामच्या दृष्टिकोनातनं प्रचंड प्रमाणामध्ये मोठे प्रयत्न 100% आपण करत आहोत. आणि हे जे काय घेतले गेलेले सगळे एफर्ट्स आहेत, तुमच्या पालकांना जो काय झाला जो त्रास आहे, पालकांच्याकडनं जो काय देण्यात आला जो सपोर्ट आहे, तो सर्व सपोर्ट, तुम्ही केलेले एफर्ट्स हे फॉर्म फिलिंगमध्ये आपल्याकडं कोणत्याही प्रकारची मिस्टेक होता कामा नये याच्यासाठी आजचा आपण हा व्हिडिओ या ठिकाणी आपण आपल्याशी या ठिकाणी शेअर करण्यात आलेला आहे की जेणेकरून जे आपण एफर्ट्स घेतले ते कुठेही व्यर्थ जाता कामा नयेत अतिशय मोठ्या प्रमाणात. आणि आज आपण इयर बाय इयर याचा जर विचार केला तर निश्चितपणे नीट एक्झामिनेशन जी आहे ती नीट एक्झामिनेशनमधलं कॉम्पिटिशन, एक्झामची डिफिकल्ट लेवल ती इयर बाय इयर डेफिनेटली त्यामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये चेंजेस आणि मोठे चॅलेंजेस आपल्यासमोर निश्चितपणे येताना दिसत आहेत. आणि अशा एक्झामिनेशनमध्ये ज्या विद्यार्थ्यांना आपलं मेडिकलमध्ये मोठं करिअर करायचं स्वप्न आहे, डॉक्टर बनण्याचं जे काय स्वप्न आहे, ते स्वप्न निश्चितपणे पूर्ण होण्यासाठी प्रत्येकाने प्रत्येक ठिकाणी प्रत्येक कॉर्नरला आपण अत्यंत चांगल्या प्रकारची प्रिकॉशन घेणंही अत्यंत गरजेचं आहे. आपल्या Shraddha Institute of Career Development इचलकरंजीच्या माध्यमातून नीटची प्रिपरेशन करत असताना अतिशय मोठे रिझल्ट आपल्या संस्थेच्या माध्यमातून त्या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत. प्रत्येक वर्षी अतिशय मोठ्या संख्येनं गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला, एम्ससारख्या रेनॉल्ड इन्स्टिट्यूटमध्ये आपल्याकडं विद्यार्थ्यांचं ॲडमिशन होताना आपल्याला त्या ठिकाणी लक्षात येतं. आणि त्यामध्ये गेल्या वर्षी आपल्याकडं एक यश पोद्दार नावाचा विद्यार्थी की जो महाराष्ट्राची मेरिट लिस्ट आपण जर पाहिली तर त्या मेरिट लिस्टमध्ये the merit list starts from the Yash Poddar, त्याच्या नावापासून ती मेरिट लिस्ट स्टार्ट झालेली आहे. ही निश्चितच आपल्या सर्व महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांसाठी, पालकांच्यासाठी निश्चितपणे ती अभिमानाची गोष्ट आम्ही त्या ठिकाणी समजतोय. आणि त्यामुळे अतिशय मोठ्या प्रकारचे रिझल्ट देणारी एक संस्था, एक डिसिप्लिन, अतिशय चांगल्या प्रकारचं फॅकल्टीज, मटेरियल, मॅनेजमेंट ह्या प्रत्येक कॉर्नरवरती अतिशय चांगल्या प्रकारचं काम करणारी एक संस्था म्हणून या संस्थेकडं पाहिलं जातं. ह्या एक्झामिनेशनसाठी प्रत्येक वर्षी अतिशय मोठ्या संख्येनं विद्यार्थी एक्झाम देताना दिसत आहेत आणि त्या एक्झामची एक चांगल्या प्रकारची प्रिपरेशन विद्यार्थ्यांची व्हावी ह्या उद्देशानं श्रद्धा इन्स्टिट्यूट ऑफ करिअर डेव्हलपमेंटच्या माध्यमातून एक नवीन एक प्रोग्राम या ठिकाणी आपल्याकडं चालू आहे, तो म्हणजे श्रद्धा ऑनलाईन टेस्ट सिरीज. तर ह्या टेस्ट सिरीजच्या माध्यमातून देखील आपल्याला जो काय 2025मध्ये जो काय बदललेला पॅटर्न एक्झामिनेशनचा आहे, कोणकोणत्या प्रकारचे क्वेश्चन्स एक्झामला येऊ शकतात, त्या सर्व प्रकारचे एक चांगल्या प्रकारची प्रॅक्टिस ह्या ऑनलाईन टेस्ट सिरीजच्या माध्यमातून निश्चितपणे तुम्हाला एक अतिशय मोठा त्याचा सपोर्ट, अतिशय मोठा एक बेनिफिट 100% त्या ठिकाणी होईल अशी आम्हाला त्याची खात्री आहे. तर ते ऑनलाईन टेस्ट सिरीजमध्ये काही पार्ट टेस्ट आपण डिझाईन केलेले आहेत, काही मेजर टेस्ट या ठिकाणी डिझाईन केलेले आहेत, मॉक टेस्ट आपण डिझाईन केलेले आहेत की ज्या टेस्टचा जो काय पॅटर्न आहे, जे काय क्वेश्चनची क्वालिटी आहे, जो काय कंटेंट आहे तो डेफिनेटली NEET 2025ला आपला निश्चितपणे तो फायदेशीर ठरेल अशी आम्हाला पूर्णपणे खात्री आहे. आणि त्याचं जे काय स्वागत मूल्य आहे, स्वागत मूल्याच्या आधारे निश्चितपणे आपल्याला त्या ठिकाणी ती टेस्ट सिरीज आपल्याला अवेलेबल या ठिकाणी करण्यात आलेली आहे. तर त्याच्या रिगार्डिंग देखील थोडीशी इन्फॉर्मेशन निश्चितपणे आपल्या साईटवरती अवेलेबल आहे. इथं फोन नंबर दिलेला आहे, इथं देखील तुम्ही कॉन्टॅक्ट करून तुम्ही निश्चितपणे त्यावरती संपर्क साधून ह्या टेस्ट सिरीजसाठी तुम्ही जॉईन त्या ठिकाणी होऊ शकता. नीटच्या सोबत MHT CET, त्यानंतर JEE main second attempt एप्रिलमध्ये होणारा, त्यानंतर ॲडव्हान्स एक्झामिनेशन, ह्या सर्व प्रकारच्या एक्झामिनेशनसाठी श्रद्धा टेस्ट सिरीज या ठिकाणी अवेलेबल आहे की ज्या टेस्ट सिरीजचा निश्चितपणे आपल्याला अतिशय चांगल्या प्रकारे बेनिफिट होऊ शकेल, कारण हे पेपर अत्यंत क्वालिटी पेपर आहेत, designed by our expert faculties, आणि त्यामुळे निश्चितपणे त्या एक्झामसाठी आपल्याला एक अतिशय याचा एक मोठा बेनिफिट होईल अशी आम्हाला पूर्णपणे याची खात्री आहे. तर ह्या आजच्या व्हिडिओमध्ये फॉर्म फिलिंगसाठी आपण अत्यंत चांगल्या प्रकारची प्रिकॉशन घ्याल की जेणेकरून आपल्याला कोणत्याही प्रकारचा प्रॉब्लेम त्यामध्ये येणार नाही अशी मी या ठिकाणी अपेक्षा या ठिकाणी करतो. आणि निश्चितपणे आपल्याला ह्या येणाऱ्या नीट एक्झामिनेशनमध्ये अत्यंत आपली चांगली तयारी होऊ दे आणि अतिशय चांगल्या प्रकारचं आपल्याला सक्सेस मिळावं अशा प्रकारच्या शुभेच्छा मी श्रद्धाच्या वतीनं सर्वांना मी या ठिकाणी देतो. Thank you.